या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला,
अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला,
या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
अरे निघालास रे कामाला, भलतच रे येळला, जीव लागलाय तंगडीला, हिचा जीव लागलाय तंगडीला.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
निघालास रे कामाला, भलतच रे येळला, जीव लागलाय तंगडीला, हिचा जीव लागलाय तंगडीला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला. काय मंडळी, बरं आहे का? बरं आहे? आ पप्पी दे पारोला. कुणा कुणाला पप्पी पाहिजे? कुणा कुणाला? तुम्हाला पाहिजे? इकडे पाहिजे का? कुणाची पाहिजे? कुणाची? हिची हिची पाहिजे. अग बाई ग, ते लाजत आहे ना. पहिले लाजत आणि मागणं लय माजत आहे. बाई, देऊन टाक एक पप्पी. झालं समाधान झालं का? तुम्हाला पाहिजे हिची? दे ग बाई, देऊन टाक, देऊन टाक. पण या दोघींकरता एक शेर आहे, नीट कान देऊन ऐका. एक शेर आहे. मत करो इन हसीनाओं पे भरोसा, मत करो इन हसीनाओं पे भरोसा, जो नजरों से वार करती है. मत करो इन हसीनाओं पे भरोसा, जो नजरों से वार करती है. हमने इन्हीं आंखों से देखा, ये सब किसी और से प्यार करती है. मग तुम्ही कशाला उगाच मीटर डाऊन करताय? कशाला मीटर डाऊन करताय?
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला.
पारुला.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला.
पारुला.
या प्रेम वेड्याला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला,
या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
अरे भोजपुरी पूर्वेची रात, प्रेमाची होऊ दे बात, जमून सांगतोय बारा, जॉनीचा हा कमाला.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
भोजपुरी पूर्वेची रात, प्रेमाची होऊ दे बात, जमून सांगतोय बारा, जॉनीचा हा कमाला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला.
ओ पारुला.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला.
ओ पारुला.
या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला,
या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
आता तरी देणार रे अक्षय.